रायगडचं ध्वजारोहण आदिती तटकरेच करणार आहेत. शिवसेनेच्या भरत गोगावलेंची पुन्हा एकदा निराशा झाली आहे. शिवसेनेनं रायगडच्या पालकमंत्री पदावर दावा केलेला होता. पालकमंत्री पदाचं मापही राष्ट्रवादीच्याच पदरात पडलंय, कारण रायगडच्या पालकमंत्री पदावर दावा करणाऱ्या शिवसेनेच्या पदरी घोर निराशा झाली आहे. पालकमंत्री पद जाहीर केलं नसलं तरी रायगडच्या ध्वजारोहणाचा यंदाचाही मान आदिती तटकरेंनाच मिळालेला आहे. सिनियरिटी प्रमाणे रायगडचं पालकमंत्री पद आणि ध्वजारोहणाचा मान आपल्याला मिळावा असा दावा भरत गोगावलेंनी केलेला होता. शिवसेनेच्या याच मागणीला Mahayuti च्या श्रेष्ठींनी केराची टोपली दाखवल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. दिल्लीतल्या बैठकीत पालकमंत्री पदाचा वाद सुटला असा दावा करण्यात आला होता. तर ज्या अर्थी आदिती तटकरेंना ध्वजारोहणाचा मान देण्यात आला त्या अर्थी पालकमंत्री पदही तटकरेंनाच मिळणार की काय अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय. तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, रायगडचं ध्वजारोहण आदिती तटकरेच करणार असल्याचं कळतंय. शिवसेनेच्या भरत गोगावलेंची पुन्हा एकदा निराशा झाली आहे.
नक्कीच आपण तसं म्हणू शकतो की रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद हा यापूर्वी सुद्धा सुरू होता आणि आता आदिती तटकरे यांना ध्वजारोहणाची संधी देण्यात आलेली आहे. शासनाच्या एका परिपत्रकामध्ये ध्वजारोहण कोणकोणत्या जिल्ह्यात कोण कोण करणार या संबंधी एक यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि या यादीमध्ये रायगडच्या पुढे ध्वजारोहणाकरता आदिती तटकरेंचं नाव हे लिहिण्यात आलेलं आहे. इतकंच नाही तर नाशिकमध्ये सुद्धा गिरीश महाजनांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. एका अर्थाने यापूर्वी सुद्धा पालकमंत्रीपदाचा वाद हा मोठ्या प्रमाणावर बघायला मिळाला होता आणि इतकंच नाही तर हा वाद लवकरात लवकर सुटेल आणि पालकमंत्री आपणच होऊ असा आत्मविश्वास भरत गोगावलेंनी व्यक्त केला होता. रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी शिवसेना भरत गोगावलेंच्या नावाकरता आग्रही आहेत, स्वतः भरत गोगावले आग्रही आहेत आणि त्यांनी असं म्हटलंही होतं की पंधरा ऑगस्टच्या दिवशी हा वाद संपुष्टात आलेला तुम्हाला दिसेल, कारण ध्वजारोहण मी माझ्या हस्ते करेन. मात्र पुन्हा एकदा गोगावलेंचा भ्रमनिरास झालेला आहे. तर तिकडे नाशिकमध्ये सुद्धा आपल्याला गिरीश महाजनांच्या हस्ते ध्वजारोहण होताना बघायला मिळेल. त्यामुळे एकंदरीतच आता जी यादी प्रसिद्ध झालेली आहे ध्वजारोहणाच्या नावांची, त्यानुसारच आता पालकमंत्री हे सुद्धा अशाच यादीप्रमाणे ठरवले जाणार का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे पालकमंत्री पदाने खरोखरीच शिवसेनेला हुलकावणी दिली आहे का असं म्हटलं जात आहे. मात्र अर्थातच अशा पद्धतीने पालकमंत्री पदासाठी कोणत्याही अधिकृत नावाची घोषणा रायगड आणि नाशिकमध्ये करण्यात आलेली नाहीये. जी पालकमंत्री पदं आधी घोषित करण्यात आलेली होती, शिवसेनेच्या नाराजीनंतर त्याला स्थगिती देण्यात आलेली होती, अद्यापही ही स्थगिती उठलेली नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर याबाबतची घोषणा व्हावी अशी जरी आग्रही भूमिका असली तरी सुद्धा ध्वजारोहण ज्यांच्या हस्ते होतंय ती जी नावं पुढे आलेली आहेत त्यातून शिवसेनेचा पुन्हा एकदा भ्रमनिरास झालेला आपल्याला बघायला मिळतोय.
निश्चितच मनश्री, असेच जोडलेले राहा. काही वेळापूर्वी राजू वाघमारे यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे पाहूया.
पालकमंत्री पदाच्या बाबतीत जो निर्णय अगोदरचा आहे तोच कायम आहे. त्याच्यामुळे आदिती तटकरे ताई ध्वजारोहण करत असतील तर तो Mahayuti चा निर्णय आहे, त्याच्यामध्ये नाराज होण्यासारखं आमचं काही नाही आहे. आम्ही मागणी केली, मागणी करण्याचा अधिकार प्रत्येक पक्षाला आहे आणि त्या मागणीचा जे उत्तर आहे किंवा त्या मागणीवर जो निर्णय घेतला जातो तो Mahayuti चे वरिष्ठ नेते घेतात. त्याच्यामुळे मागणी केलेली आहे, पण याच्या याच्या व्यतिरिक्त आम्ही नाराज आहोत किंवा आमच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे अशातला काही भाग नाही.
तर आपण पाहतोय यावेळी शिवसेनेनं पालकमंत्रीपदाचं मापही राष्ट्रवादीच्या पदरात पडल्याची चर्चा सुरू झालेली आहे. रायगडचं ध्वजारोहण आदिती तटकरेच करणार असल्याचं कळतं आहे. तर धन्यवाद मनश्री, ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.